लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वारा येथे हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन. केळापूर, यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वारा येथे हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच गावामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर हनुमान जयंती निमित्त आरती घेण्यासाठी जय बजरंग भजनी मंडळ वारा यांना सकाळी सात वाजता हनुमान मंदिरावर आमंत्रित करून आरती करून जयंती साजरी करण्यात आली व सायंकाळी सहा वाजल्यापासून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित हनुमान मंदिराचे अध्यक्ष निखिल गोरे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक व हनुमान मंदिराचे सदस्यगण व बजरंग दल संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.